नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता सातवी गणिताचं आठवं प्रकरण बैजिक राशी व त्यांवरील क्रिया यामधला सरावसंच 34 मित्रांनो आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 33वा सरावसंच बघितलाय. अगोदरचे सगळे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अगोदरच्या सगळ्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केले. तर आज आपण पाहूयात सरावसंच 34. तर बघा या ठिकाणी सरावसंच 34 मध्ये आपल्याला वजाबाकी करायची आहे. यासाठी पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करायची. काय करायचं, मोठं काय काम नाही. बघा आता ही पहिली राशी काय आहे, 4xy वजा 9z आणि वजा दुसरी राशी 3xy वजा 16z. वजाबाकी करताना एक लक्षात घ्यायचंय, दुसरं जे कंस आहे दुसऱ्या कंसातली सगळी चिन्ह बदलतात, कारण त्याच्या अगोदर वजाचं चिन्ह आहे. म्हणजे बघा 4xy आपल्या जाग्यावर वजा 9z पण आपल्या जाग्यावरती, हे वजाचं चिन्ह आहे, आतली चिन्ह बदलली. अधिक 3चं झालं वजा 3xy, वजाचं झालं अधिक 16z झालं, फक्त चिन्ह बदलले. आता कॅल्क्युलेशन करा, xy च्या शेजारी xy ला लिहा, z च्या शेजारी z ला लिहा. जसं इथं 4xy आहे त्याच्या शेजारी हा वजा 3xy आपल्याला लिहिता येतील. त्यानंतर वजा 9z आहेत त्याच्या शेजारी हे अधिक 16z आपल्याला लिहिता येतील. 4तून 3 गेले 1xy म्हणजे फक्त xy, आणि वजा अधिक वजा बाकी, 9तून 16 जात नाही, 16तून 9 गेले आपल्याकडे राहिले 7 अधिक 7z. तर अशा प्रकारे xy अधिक 7z हे उत्तर येईल. पुढे सुद्धा तसंच करायचंय. पहिला कंस काय, 5x अधिक 4y अधिक 7z आणि वजा x अधिक 2y अधिक 3z. बघा पहिला कंस जसाच्या तसा लिहा, 5x अधिक 4y अधिक 7z, त्याच्यात काय बदल नका करू. फक्त दुसरा जो कंस आहे ज्याला आपण वजा करणार आहोत पहिल्या कंसातून त्याच्या आतली चिन्ह बदलून टाकायचे. अधिक x चं वजा x, अधिक 2y चं वजा 2y, अधिक 3z चं वजा 3z, संपला विषय. आता x एका बाजूला लिहा, 5x आपल्या जागेवर, त्याच्या शेजारी हा वजा x लिहा, अधिक 4y च्या शेजारी हा वजा 2y लिहा, आणि अधिक आपला 7z आहे त्याच्या शेजारी वजा 3z ला लिहा, 7z च्या शेजारी वजा 3z ला लिहून टाका. 5x वजा 1x, 5तून 1 गेला 4x, 4तून 2 गेले 2 म्हणून 2y, आणि 7तून 3 गेले 4 म्हणून 4z. अशा प्रकारे आपण 4x अधिक 2y अधिक 4z हे आपलं उत्तर असणार आहे. तर या दोन्ही उत्तर तुम्ही पटापट लिहून घ्या. यानंतर आपण पुढच्या आपल्या प्रश्नाकडे वळूयात. ओके, तर अतिशय सोपे सगळे प्रश्न आहेत वजाबाकी करताना, फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं दुसरी जी राशी आहे ती दुसरी राशी लिहित असताना फक्त चिन्ह बदलायचे आपल्याला दुसऱ्या राशीची. बघा पुढचा मुद्दा 14, बघा हा प्रश्न 14x वर्ग बघा 14x वर्ग अधिक 8xy, समजा इथं वजाचं चिन्ह मी देतो, चला इथं वजाचं चिन्ह आहे, डायरेक्ट लिहितो. बघा 14x वर्ग अधिक 8xy अधिक 3y चा वर्ग, वजाबाकी करताना पलीकडचं जे आपली दुसरी राशी आहे त्याची चिन्ह बदलायची. अधिक 26 वजा 26x चा वर्ग वजा 8xy चं अधिक 8xy आणि वजा 17चं अधिक 17y चा वर्ग. बघा अधिकचं वजा, वजाचं अधिक, वजाचं सॉरी, आणि इथं वजाच झालं, वजाचं अधिक, वजाचं अधिक झालं, वजाचं चिन्ह. पहिली राशी जशीच्या तशी 14x वर्ग अधिक 8xy अधिक 3y चा वर्ग, दुसऱ्या राशीची चिन्ह बदलली, वजा 26x वर्ग वजाचं अधिक 8xy आणि वजाचं अधिक 17y चा वर्ग. आता बघा x वर्गच्या शेजारी x वर्ग, 14x वर्ग, त्याच्या शेजारी हा वजा 26x वर्ग आपण लिहू शकतो, अधिक 8xy त्याच्या शेजारी आपला हा अधिक 8xy आपण लिहू शकतो आणि अधिक 3y चा वर्ग त्याच्या शेजारी हा 17y चा वर्ग लिहू शकतो. आता 14 वजा 26, 14तून 26 जात नाही, 26 मधून 14 जातील, 7तून 4 गेले 2, 2तून 1 गेला 1 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आणि x वर्ग अधिक 8xy अधिक 8xy, 8 आणि 8 झालं 16, 16xy आणि अधिक 17 अधिक 3 झाले 20, 20y चा वर्ग झाला. तर एकदम सिंपल आहे, फक्त दुसऱ्या राशीची आपल्याला या ठिकाणी चिन्ह बदलायची आहेत. ठीक आहे, चला लिहून घ्या फटाफट, आपण पुढचा प्रश्न बघून घेऊयात. येस, पुढचा बघा प्रश्न क्रमांक चौथा. बघा या चौथा, ओके हा चौथा आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे किती पाचवा प्रश्न आहे आणि चौथा आणि पाचवा दोन प्रश्न आहेत. तर दोन प्रश्न आपण फटाफट बघून घेऊयात. बघा या चौथ्या प्रश्नात मला काय दिलं, इथे समजा वजाचं चिन्ह आपलं, चला इथे वजाचं चिन्ह, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा, 6x वर्ग आपल्या जागेवर, 7xy ला पण धक्का द्यायचा नाही, 16y चा वर्ग पण आपल्या जागेवर, पहिली राशी जशीच्या तशी लिहायची, 6x वर्ग अधिक 7xy अधिक 16y चा वर्ग, पलीकडच्या राशीची चिन्ह बदलायची, अधिकचं वजा 16x चा वर्ग वजाचं अधिक 17xy, चिन्ह बदलली, अधिकचं वजा केलं, वजाचं अधिक, बाकी काहीच नाही. आता इथे x वर्गाच्या शेजारी x वर्ग लिहा, 6x वर्गाच्या शेजारी आपला वजा 16x वर्ग, बाप, अधिक 7xy आहे, त्याच्या शेजारी हे अधिक 17xy लिहा, अधिक 17xy झालं, आणि अधिक 16y वर्ग बिचारा एकटाचे, त्याला काय धक्का द्यायची गरज नाही. बघा 6x वर्गाच्या शेजारी वजा 16x वर्ग अधिक 7xy च्या शेजारी अधिक 17xy आणि 16xy जसा 16y चा वर्ग जो आहे आपला जसाच्या तसा.
6 वजा 16, 6तून 16 जात नाही, 16तून 6 गेले 10, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 10x चा वर्ग अधिक 7 आणि 17 झाला आपल्याकडे 24xy आणि अधिक 16y चा वर्ग जसाच्या तसा, त्याला काहीच धक्का द्यायची गरज नाही. ही झाली आपली वजाबाकी. ठीक आहे, आता यानंतर आपला शेवटचा जो पाचवा प्रश्न आहे तो आपल्याला बघायचा आहे, लास्ट क्वेश्चन यातला, आणि मग आपण थांबू शकतो. बघा शेवटचा जो प्रश्न आहे या प्रश्नात काय बघा, पहिल्या राशीतून दुसरी राशी, समजा इथं वजाचं चिन्ह आहे, पहिली राशी बाबा आपली 4x अधिक 16z, दुसऱ्या राशीची चिन्ह बदलली, अधिक 19 वजा 19y वजा 14 अधिक 14z आणि अधिक 16 वजा 16x. बघा चिन्ह बदलली, अधिक 19 वजा 19y वजा 14 अधिक 14 आणि अधिक 16 वजा 16. आता x च्या शेजारी x, 4x च्या शेजारी वजा 16x आहे, बरोबर. त्याच्यानंतर हा 19 y लिहा, वजा 19y आणि अधिक 16z, त्याच्या शेजारी हा 14z झालं. 4x वजा 16x, 4तून 16 जात नाही, 16तून 4 गेले 12, फक्त मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 12x आणि हे वजा 19y आणि 16 आणि 14 झाले 30 आणि इथं लिहायचं 30z. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे गणित जे आहे ते सोडवू शकतो. चला पटापट याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही लिहू शकताय. Okay, yes. तर बघा मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.